दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांना अद्याप काही महिने शिल्लक आहेत. त्यापूर्वीच देशभरातील आगामी निवडणुकीच्या तारखा व्हायरल झालेल्या आहेत. निवडणूक आयोगाच्या आधीच सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेल्या या तारखा खऱ्या आहेत की खोट्या, पाहुयात व्हायरल वास्तवच्या या पहिल्या भागात.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर. निवडणूक आयोगाच्या आधीच तारखांची घोषणा. लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक व्हायरल. देशातील लोकशाहीसाठी धोक्याची घंटा. एकीकडे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना दुसरीकडे निवडणुकीच्या तारखाही जाहीर झाल्याचं पाहायला मिळत आहे. हे वेळापत्रक पहा, जे सध्या व्हायरल झालेलं आहे. आगामी निवडणुकीच्या तारखांशी संबंधित हा संदेश सोशल मीडियावर व्हायरल झालाय आणि या संदेशासोबतच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचं वेळापत्रक सुद्धा जोडण्यात आलंय. या देशभरातील निवडणुकांच्या तारखांचं राज्यनिहाय वेळापत्रक देण्यात आलंय आणि त्यानुसार उदाहरण द्यायचं झाल्यास बिहार दहा, सतरा, चोवीस, तीस एप्रिल आणि सात आणि बारा मे दोन हजार एकोणीस, ओडिसा दहा, सतरा एप्रिल दोन हजार एकोणीस, झारखंड दहा, सतरा, चोवीस एप्रिल दोन हजार एकोणीस, महाराष्ट्र सतरा आणि चोवीस एप्रिल दोन हजार एकोणीस. या व्हायरल झालेल्या वेळापत्रकानुसार महाराष्ट्रातील निवडणुकांची तारीख एप्रिल सतरा आणि चोवीस अशी देण्यात आली होती. यामुळे याची शहानिशा करण्यासाठी आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी संबंधित विभाग गाठलं आणि या व्हायरल संदेशाची खातरजमा केली. आगामी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचं हे वेळापत्रक पाहून सर्वांनाच धक्का बसला, कारण या तारखा आधीच कशा काय जाहीर करण्यात आला असा प्रश्न सर्वांनाच पडला.
आमच्याबरोबर निवडणूक जिल्हाधिकारी आहेत. काय नेमका ह्या ज्या पोस्ट व्हायरल होत आहेत त्याला ह्या पोस्ट खऱ्या आहेत की खोट्या आहेत?
ह्या सर्व पोस्ट खोट्या आहेत. लोकसभा आगामी ज्या निवडणुका ड्यू आहेत त्या वेळेला ज्या वेळेला भारत निवडणूक आयोग ह्या तारखा जाहीर करतील त्याच वेळेला अधिकृतरित्या या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल. अशा प्रकारच्या कोणत्याही पोस्टबद्दल किंवा अफवांबद्दल जनतेने विश्वास ठेवू नये असे असं माझं आवाहन आहे.
आयोगाशिवाय अशा पद्धतीचा पोस्ट व्हायरल होणं ह्या संदर्भात आयोग कशा पद्धतीने ह्याच्या संदर्भात गांभीर्याने बघते आणि कारवाईचे नेमके काय संकेत देते?
या संदर्भात नक्कीच भारत निवडणूक आयोगाने ह्याची दखल घेतलेली आहे. आताच मी एक पत्र वाचलं ज्याच्यामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी दिल्ली यांनी पोलीस कमिशनरांना पत्र देखील तसं निर्गमित केलेलं आहे की अशा पद्धतीच्या सोशल मीडियामार्फत कोण व्हायरल करताय खोट्या न्यूज, याच्याबद्दल कारवाई करण्यात यावी. आणि अशा पद्धतीने जर सोशल मीडियावरती चुकीच्या बातम्या येत असतील तर वारंवार आम्ही पोलिसांच्या मदतीने कारवाई देखील करत असतो.
आयोगाशिवाय अनधिकृतरित्या ह्या पोस्ट व्हायरल होणं काहीतरी याच्यात मध्ये कुठेतरी गांभीर्य दिसतंय.
ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं खूप गांभीर्य असं मला वाटत नाही, परंतु आपल्या सर्वांना ज्ञात आहे की मागच्या वेळेला जेव्हा लोकसभेच्या निवडणुका दोन हजार चौदा मध्ये झाल्या तेव्हा एप्रिल ते मे महिन्यामध्ये चार टप्प्यांमध्ये निवडणुका घेण्यात आल्या होत्या. तर हे जे कोणी पोस्ट व्हायरल करतात माझ्या मते मागच्याच तारखांचं हे रेपिटेशन करतायत आणि लोकसभेची मुदत मे जून मध्ये जी संपत आहे त्याच्या आधी निवडणुका होणं क्रमप्राप्त आहे, परंतु ह्या ज्या तारखा आहेत त्या अधिकृतरित्या भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या नाही.
कोणत्याही निवडणुकीची अधिकृत घोषणा प्रथम दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाकडून केली जाते. मात्र यंदा तसं झालं नाही. त्यामुळे आम्ही थेट दिल्लीतील निवडणूक आयोगाकडे याची खातरजमा केली. त्यातून काय सत्य बाहेर आलं तुम्हीच ऐका.
चर्चा सुरू झाली आहे सोशल मीडियावर, जो हा मुद्दा उठलेला आहे त्याचं कारण काय, तर त्यांनी आम्हाला हा एक मेसेज दिलेला आहे, हा लेटर आहे जो इलेक्शन कमिशनने दिल्ली पोलीसच्या तुम्ही जर बघाल तर टेक्निकल सेल आहे त्याला हा पत्र पाठवलेला आहे आणि या पत्रात त्यांनी स्पष्ट लिहिलं आहे की फेक न्यूज रिलेटेड जे काही शेड्यूल आहे दोन हजार एकोणवीसचा जनरल इलेक्शनचा त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि अशा प्रकारची चुकीची बातमी जी आहे ती सोशल मीडियात व्हायरल होत आहे. या प्रकारची जी, जी बातमी आहे ती कोणाकडनं पसरवण्यात येत आहे आणि काय कारण आहे हे जाणून घेण्याकरिता इलेक्शन कमिशनने हा पत्र पाठवला आहे. याचे जे ई ओ आहेत चरणजीत सिंग त्यांची याच्यावर साईन आहे आणि त्यांच्याशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला चरणजीत सिंग सोबतही, पण त्यांनी सध्या याच्यावर कसलाही रिॲक्शन द्यायला नकार दिलाय आणि त्यांनी सांगितलंय की यावर आता जी समोरची कारवाई आहे ती दिल्ली पोलीस करणार आहे आणि दिल्ली पोलीसच याच्यावर काय ते रिॲक्शन देईल जेव्हा जे काही कारवाई होईल आणि त्याचा काय परिणाम होईल ते जाणून घेतल्यानंतर जे अशा प्रकारचा जी अफवा आहे, जी फेक न्यूज आहे ते कोण पसरत आहे हे कळल्यानंतरच काय ते इलेक्शन कमिशन रिॲक्शन देईल. सध्या त्यांनी कुठल्याही रिॲक्शन द्यायला नकार दिलेला आहे. महत्त्वाचा विषय असल्यामुळे अशा प्रकारच्या अफवांवर विश्वास करू नका असंच सांगितलं जात आहे आणि हा पत्र त्याचाच एक पुरावा आहे.
या व्हायरल पोस्टमधील तारखा दोन हजार चौदाच्या निवडणूक वेळापत्रकाशी जुळत असल्याचं आमच्या निदर्शनास आलं आणि त्यामुळे हा कोणाचा तरी खोडसाळपणा असल्याचं स्पष्ट होतंय. काही दिवसांपूर्वी रावसाहेब दानवेंनी सुद्धा निवडणूक तारखांची माहिती दिली होती.
मागच्या लोकसभेची अधिसूचना चार मार्चला निघाली होती. आज चार मार्चला जास्त दिवस नाही आहे. परीक्षेचं वेळापत्रक पाहता, समोरचं रेनी सीझन पाहता आणि मागच्या निवडणुका झालेल्या पाहता मला असं वाटतं तोच कालावधी निवडणुकीचा येऊ शकतो.
खरं तर लोकशाही असलेल्या देशात निवडणूक हा त्यात लोकशाहीचा कणा असतो आणि अशा प्रकारे जर अनधिकृत तारखा जाहीर होत असेल तर एक प्रकारे लोकशाहीच धोक्यात येऊ शकते. तेव्हा याच निवडणुकीच्या वेळापत्रकानुसार देशात दोन हजार एकोणीसच्या निवडणुका लागतील हा दावा साफ खोटा आहे. मुंबईहून हेमंत बिर्जेसह दिल्लीहून वैशाली मालेवार, TV nine Marathi.